येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला मी सर्व जनतेला एवढंच सांगतो माझ्या मागील पाच पाच वर्षाच्या काळात जे जे लोक जे जे कार्यकर्ते माझेशी भेटले माझा सो, माझा स्वभाव आवडला मी कधी बी मिसकॉल केला तर फोन करत होतो समोर आल्यानंतर डायरेक्ट फोन लावतो ओपन फोन करून लावतो हा सगळा माझा विश्वास बघून एवढंच कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना सांगतो आपण माझ्यासोबत येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला तर अनेक आपण नव्याने गोरगरिबाची जनतेची सेवा करू आणि तुम्ही माझ्या पाठीशी उभं राहिला तो खरखरच आणि कापून जमाने कामाला लागू त्याकरता सगळ्यांना अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेला ओम गार्डन येते होम गार्डन ओम गार्डन येते राष्ट्रवादी पक्षाचे आजी आजी दादा आ, नांदेर नांदेर के के नेते अजितदादा अजितदादा पवार महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सुनीलजी साहेब आणि नांदेडचे नांदेड जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे नेते प्रताप पाटील चिखलीकर याच्या नेतृत्वाखाली आपण अठ्ठावीस तारखेला दहा वाजता ओम गार्डन येथे आपण पक्ष प्रवेश सोहळा करत आहोत त्यानंतर माझं संपर्क कार्यालय याचंही आईदाच्या हातानं उद्घाटन करायचं आहे त्याकरता सगळ्याला सांगतो आईदादा पवार सुनीलजी कत्यारी साहेब आणि प्रताप पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी अठ्ठावीस तारखेला प्रवेश करण्याकरता उपस्थित राहावं उपस्थित राहावं त्याकरताच तुम्ही सर्वजण माझ्या पार्टीशी राहिल्या तर सगळ्याची आपल्याला मिळून मिसळून काम करता येईल असे आवाहन मी सगळ्याला माझ्या फेसबुक माध्यमातून करतो नमस्कार